मुंबई महानगरपालिकेमध्ये कोकणातल्या विचाराची आणि आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची सुपुत्री म्हणून आमच्या रितू तावडे मॅडम महापौर झाल्यानंतर आणि मुंबईतल्या मराठी म्हणजे कोकणातल्या जनतेने आम्हाला भरभरून मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे इकडे मुंबईमध्ये आमचं हक्काचं कोकणातल्या माणसाचं एक कोकण भवन असावं, ज्या कोकण भवनमध्ये जे काही गावावरून कोकणात ते लोक मुंबईमध्ये येतात, नातेवाईकांना भेटायला येतात, काही लग्न समारंभासाठी येतात, काही मुंबई मंडळांची कार्यक्रमं असतात, त्यांना कधी कधी विविध हॉल घ्यायला लागतात, कधी लग्न समारंभासाठी हॉल मिळतात, नाही मिळतात. आम्हाला मालवणी जत्रा उत्सव घ्यायचे असतात, त्याच्यासाठी कधी कधी आपण विविध ग्राउंड आम्ही मालवणी जत्रोत्सवासाठी घेतो. म्हणून वर्षानुवर्ष ज्या मुंबईतल्या राहणाऱ्या कोकणातल्या जनतेसाठी एक हक्काची वास्तू मुंबईमध्ये असावी ह्या बाबतीत चर्चा माझी स्वतः रितू तावडे मॅडमशी जेव्हा मी पहिल्यांदा वर्षा बंगल्यावर आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या इथे भेटलो होतो तेव्हाही त्यांना मी हा विषय सांगितला होता. मी कमिशनर गगराणीजींशी पण ह्या बाबतीमध्ये मी चर्चा केलेली आहे आणि म्हणून आता जेव्हा आमच्या मुंबई महानगरपालिकेवर आमची महायुतीची सत्ता आहे, जिथे महापौर उपमहापौर दोघंही कोकणातले आहेत, बहुसंख्य लोकप्रतिनिधी पण कोकणातले आहेत आणि म्हणून आमच्या मुंबईमध्ये हक्काचं कोकण भवन कोकणातल्या जनतेसाठी असावं, जेणेकरून उद्या तिथे डबल वाऱ्या होतील, उद्या तिथे दशावतार नाटकाचे शो होतील, उद्या कोकणाच्या संदर्भात काही पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कार्यक्रम होऊ शकतात. आमच्या कोकणातली जी मुलं मुली इथे मुंबईमध्ये राहतात त्यांच्यासाठी अशा 10-15 खोल्या तिथे बनवायच्या, ते लोक शिक्षणासाठी विविध गोष्टीसाठी ते मुलं येऊन राहू शकतात. असं सगळ्यासाठी एक कोकणाचं हक्काचं भवन मुंबईमध्ये असावं या दृष्टिकोनातून मी ती मागणी मुंबईच्या महापौरांकडे केलेली आहे.